फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे यांचा गेलेला बळी अत्यंत दुर्दैवी आहे. या प्रकरणात जे प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सामील गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी परभणी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच लाडक्या बहिणींना प्रमोट करणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्या राज्यात महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार व त्यांच्यावर आत्महत्या करण्याची येण्याची वेळ ही गोष्ट कुठेतरी महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे, असा आरोपही परभणी जिल्हा युवा काँग्रेसचे अध्यक्ष अमोल जाधव यांच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच या आत्महत्या नसून खून आहे, असाही आरोप यावेळी करण्यात आला. या घटनेचा निषेध म्हणून विद्यार्थी व विद्यार्थिनीच्या वतीने परभणीत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रतिमेसमोर मेणबत्ती लावून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी आर्य चाणक्य कोचिंग क्लासेसचे मिलिंद कानडे, सौ मानसी कानडे, प्रदेश सचिव वैजनाथ आबा देवकते, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोल जाधव आदी उपस्थित होते.
येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची जी आत्महत्या झालेली आहे, एकंदरीत तिथल्या स्थानिक राजकारणाचा त्यांच्यावर असलेला दबाव या गोष्टींमुळे त्यांची राज त्यांची आत्महत्याला त्यांना प्रवृत्त केलं गेलं असं एकंदरीत दिसून येते. महाराष्ट्र शासनाला आमची एक कळकळीची विनंती आहे की याच्यामध्ये कोण आपला कोण तुपला असं करण्यापेक्षा जे काही याच्यात संबंधित राजकीय लोक असतील इन्व्हॉल्व, त्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा करावी, ही तुम्हाला नम्र विनंती.
अ, फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे अ, यांनी यांची जी आत्महत्या झाली तर ते समाजातील विकृत प्रवृत्तीचा बळी त्या ठरलेले आहेत आणि त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या अ, जी काही विकृत प्रवृत्ती आहे त्या त्यांना शासनाने कठोर शासन करावे अशी आमच्या सर्व अ, विद्यार्थिनींची मागणी आहे.